पुढची बातमी कराडमधून येते आहे. कराडच्या यळकोट यळकोट जय मल्हार या गजरामध्ये पालीच्या खंडोबाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील 12 बलुतेदार समाजाचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाची यात्रा ही खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा म्हणूनही संपन्न होते. या यात्रेचा आज मुख्य दिवस आहे. पहाटेपासूनच नदीच्या पात्रामध्ये भाविक आपल्या घरच्या देवांची पूजा मांडून जागरण गोंधळ घालत असताना दिसत आहेत.
खंडोबाराया पाल यात्रेच्या 2026च्या बंदोबस्ताबाबत आपण एकूण 18 अधिकारी, त्याच्यानंतर 240 इतके अंमलदार आणि 400 होमगार्ड्स अशा प्रकारचा बंदोबस्त लावलेला आहे. सोबत उमरज पोलीस प्रशासनातील पोलीस पाटील तसेच स्वयंसेवक यांची देखील आपण बंदोबस्तासाठी मदत घेतलेली आहे.